आम्ही कोणाचीही वर्गणी घेत नाही. आम्ही सामूहिक आमच्या घरगुती आम्ही लोकांतर्फे आम्ही सगळं हे कार्यक्रम करतो. बाबासाहेबांची जयंती दरवर्षी. संघर्ष मित्र मंडळ आपला आभारी आहे. जय भीम.
संघर्ष मित्र मंडळातर्फे सामूहिक रीतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली गेली आणि अन्नदानही खूप मोठ्या प्रमाणावर केले गेले. तर बघूया काय बनतंय आज. इथे खोबऱ्याचे बारीक बारीक काप केले आहेत आणि ते तळून घेतले आहेत. येथे महिला मंडळ सगळ्या भाज्या बारीक कापून घेत आहेत. पुलावची तयारी इकडे चालू आहे आणि इकडच्या साईडला मसाले ठेवले आहेत. इकडे आलं आणि लसूण आहे, तळलेलं खोबरं इकडे ठेवलेलं आहे आणि कांदे कापत आहेत. चला बघूया पुढे. कांदे खूप प्रमाणात घेतले गेले आहेत आणि ते आता तळले जात आहेत. तर ही सर्व तयारी केली जात आहे मटर पनीरसाठी. तर चला बघूया मटर पनीर बटर मसाला. कांद्यांनी पूर्ण कढई भरली आहे. किती किलो घेतले कांदे
Thirty five K G.
आणि खोबरा?
खोबरं दोन किलो आहे. मटर पनीर, पुरी, पापड.
तुमचं नाव पण सांगा.
Pravin Haribhau Kendre, nine eight five zero eight zero eight two seven two, Shraddha caterers.
इथे वाटणाची तयारी म्हणजेच ग्रेव्हीची तयारी होत आहे. तर इकडे मगजबी घेतले आहेत, तीळ घेतलेले आहेत, तळलेले कांदे, तळलेलं खोबरं. आता इकडे तीळ वाटत आहेत. त्यांनी मगजबी आणि तीळ एकत्र करून टाकले आहेत. तसं आता ते वाटण करीत आहेत एकत्र. इकडे पुलावची तयारी चालू आहे आणि इकडे वाटण बऱ्यापैकी झालेलं आहे. त्यात आलं लसूण पेस्ट तयार आहे, खोबऱ्याची पेस्ट पण तयार आहे, कांद्याची पेस्ट तयार होत आहे. तर चला बघूया पुढे काय आहे. मगजबी आणि तिळीची पेस्ट पण ही रेडी झालेली आहे. इथे पनीरचे तुकडे करण्यात येत आहेत. खूप छान स्लाइस केल्या आहेत त्यांनी, ब्रेडच्या स्लाइस दिसाव्या अशाच आहेत, मोठ्या मोठ्या छान. आणि आता तुकडे करण्यात येत आहे.
मटर पनीर बटर मसालासाठी एक पूर्ण डब्बा तेल ओतलं गेलं आहे. तर चला सुरुवात झाली आहे ग्रेव्हीला. जिरे टाकलेले आहे फोडणीसाठी. आता यात मोहरी टाकली जात आहे, राई, ही आलं लसूण पेस्ट आहे, आता यात टाकलेली आहे. आता हे तळलेल्या खोबऱ्याची पेस्ट आहे ही, जी त्यात टाकली जात आहे. यात टाकला गेला आहे कढीपत्ता आणि आता टाकले जात आहे तेजपत्ता. हे मगजबी आणि तिळीचे वाटण आहे जे टाकले गेले यात. आता हा कोणता मसाला आहे? गोडा मसाला. अच्छा, धना पावडर. तुम्ही सगळे अंबारीचेच वापरता ना?
नाही, एवढंच वापर आहे ना, आंबारचा आणला एवढंच वापर.
अच्छा
आपली क्वालिटी सोडून ना वरती ना सगळे एवढंच वापर.
अच्छा.
पाणी नुसतं मारायचं, पाणी मारायचं. नाव फोड ना.
मीठ मसाला.
मीठ मसाला पुन्हा.
बस बस बस, लई चपचप होईन, फायदा नाही त्याला.
हे काय?
अजीनोमोटो नॉर्मल लागतात ते.
याच्यात पण भाजीत पण?
ते मसाले एक जीव तुम्हाला म्हणलं मगाशी, ते ओव्हर नसतो वापरायचं, ते नॉर्मल फक्त.
अच्छा. हां, फक्त थोडंसं चवीपुरता.
चवीचं नाही, मसाले एक जीव करतात. चवीचा काय संबंध नसतो,
अच्छा, मसाला एकत्र होण्यासाठी.
चवीचा काय संबंध नाही.
मीठ,
हा म्हणू
हळद पावडर टाकलेली आहे आता आणि छान मिक्स होते आता. दोन पुडे बटर घेण्यात आले आहे तिथे.
ते पण खाली टाका, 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 टाका. लई झालं, लई. होऊ दे ना, होऊ दे ना, पाणी होणारच ते.
ही कांदा पेस्ट आहे जी आता टाकली जात आहे यात. छान कोथिंबीर घातली गेलेली आता.
ते सोडून
थोडंसं पाणी घालण्यात आलंय आता. आता तुपाचा डबा आणलेला आहे इकडे. एक किलो तूप यात टाकलं जाणार आहे.
हा कापा ना ते, कापतंय का ते सगळं?
एकदम भारी कलर आलाय. यात आता पाणी टाकले जात आहे. इकडे पनीरही कापून झालेलं आहे छान पीसेसमध्ये. आता ग्रेव्हीमध्ये सर्व पनीर टाकले जात आहे. यात आता मटारही टाकले जात आहेत. आता भाजी उकळवण्यासाठी ठेवली गेलेली आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे आणि मटार पनीर बटर मसाला बिलकुल तयार आहे कोथिंबीर टाकून. इकडे लेडीज पुऱ्यांची तयारी करीत आहे. त्यात बघूया काय काय टाकलंय. मटर पनीर बटर मसालासाठी या पुऱ्याही तयार होणार आहेत आणि पुलाव पण तयार झालेला आहे. तर पुलावची रेसिपी पण मी लवकरच आणीन. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.